आदिवासी समाजाबाबत आक्षेपार्ह मजकूर सोशल मीडियावर व्हायरल प्रकरणी युवकास अटक. सोशल मीडियावर आक्षेपार्ह मजकूर व्हायरल करणाऱ्या तरुणाविरोधात आदिवासी समाजाने केलेल्या तक्रारीनंतर घाटंजी पोलिसांनी त्या तरुणाला अटक केली आहे. सध्या आरक्षणाबाबत आदिवासी समाज व बंजारा समाजाकडून मोठ्या प्रमाणावर आंदोलन सुरू आहे. या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर आदिवासी समाजाबद्दल आक्षेपार्ह मजकूर व्हायरल झाल्याची घटना 27 सप्टेंबर रोजी उघडकीस आली. संतोष राठोड, वय 35 वर्ष, राहणार भांबोरा या युवकाने फेसबुकवर आदिवासी समाजाबद्दल अवाच्य भाषेत मजकूर पोस्ट केल्याचे समोर आले. ही बाब लक्षात आल्यावर आकाश आत्राम यांनी आदिवासी समाजाकडून घाटंजी पोलिसात रीतसर तक्रार दिली. यावरून अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत कलम 3(1)(r), 3(1)(s) नुसार कारवाई करण्यात आली. यावेळी आदिवासी समाजातील माणिक मेसराम, मोतीरामजी कनाके, रमेश धुर्वे, कैलास कोरवते, अमृत पेंदोर, आकाश आत्राम, बालू सलाम, हिरामन पुसनाके, गणेश कनाके, राहुल आत्राम, उमेश कुडमते आदी उपस्थित होते.
आज आम्ही सर्व आदिवासी समाजाचे समाजबांधव घाटंजी तालुक्यातील काल एका मनोविघ्न वृत्तीच्या संतोष राठोड भांबोरा या व्यक्तीने फेसबुकवर आक्षेपार्ह टिप्पणी केल्याबद्दल त्याचा निषेध आणि त्याच्या विरोधात घाटंजी पोलीस स्टेशनला तक्रार देण्याच्या संदर्भात सर्व एकत्र झाले आहोत. कारण बंजारा आणि आदिवासी समाज यात आधीच सामाजिक तेढ निर्माण होत असताना ही लढाई संवैधानिक असताना या विकृत बुद्धीच्या व्यक्तीने हा खोडसाळपणा केल्यामुळे अशा विक्षिप्त बुद्धीच्या व्यक्तीवर कारवाई व्हावी म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांच्या विरोधात तक्रार दिली. नुकताच आदरणीय पोलीस प्रशासनाने त्याची नोंद घेतली व त्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली. त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो.
Bureau report, Ghatanji.